नेहमी नेहमी त्याच पद्धतीने शेवगा करण्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आज shevgyachi bhaji कशी करायची हेच दाखवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. कमी साहित्यामध्ये तितकंच झणझणीत चमचमीत असा हा शेवग्याचा रस्सा तयार होतो. करायलाही खूप वेळ लागत नाही आणि खायलाही तितकाच टेस्टी असा लागतो. तर चला लगेच सुरुवात करूया. त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी पावशेर ना shevgachya shenga घेतलेल्या आहेत. शेवगा दिसायला जाड जरी दिसला असा तरी ना हा शेवगा एकदम कवळा आहे. तर आपण आधी हा शेवगा कट करून घ्यायचा आहे. अगदी मस्त अशी चुनचुनीत आपली आजी shevgyachi bhaji इथे तयार होणार आहे. तर ना शेवगा आपल्याला आधी चिरून घ्यायचा आहे. तर ना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने एक एक सेंटीमीटर इतका मी ना हा कट करून घेणार आहे शेवगा. आणि त्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत ना ह्या शिरांना आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर शिरा इथं आवडत असेल ना तर तुम्ही अशा ठेवला तरी चालेल. तर व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने आपण आधी हा शेवगा इथं चिरून घ्यायचा आहे. त्याच्या शिरा जगा काढून घेऊया. खूप छान अशी ही shevgyachi bhaji तयार होते. त्याचं मागचं डेट आहे ना आपण इथं लगेच काढून घेऊया. आणि ना ह्याचे असे चार भाग मी एका शेवग्याचे करून घेतलेले आहेत. तर अशा तऱ्हेने ना माझा सगळा शेवगा इथं चिरून झालेला आहे आणि ज्या शिरा आहेत ना त्याही मी थोड्या थोड्या प्रमाणात काढून घेतलेल्या आहेत. आता राहिलेला शेवगा मी अशाच तऱ्हेने सगळा चिरून घेतलेला आहे. आता ह्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावर जर घाण वगैरे काय असेल ना तर ती निघून जाईल. तर आता दोन तीन पाण्याने आता आपण शेवगा आधी इथं स्वच्छ धुवून घेऊया. चांगला चोळून आपल्याला हा शेवगा इथं धुवायचा आहे. शेवगा धुवून घेतलेला आहे. साधारण एक ग्लास मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालून घेऊया. आणि हा शेवगा आपल्याला दहा मिनिटं ना वाफलून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाफलून घ्यायचा नसेल ना डायरेक्ट तुम्ही शेवगा टाकला तरी चालेल. आता शेवगा आपला इथं शिजत आहे तोपर्यंत आपल्याला एक वाटण काढायचं आहे. तर ना अर्धी वाटीतलं थोडंसं कमी आपण इथं सुकं खोबरं ना असं चिरून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. दहा बारा मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण एक चमचा इथं सफेद तीळ घेतलेला आहे, एक चमचा धनं घेतलेला आहे. आता हे पाणी न टाकता कोरडे जिन्नस आपल्याला सगळे वाटून घ्यायचे आहेत. अशी जाडसरच भरड करायची आहे, जास्त इथं आपल्याला फाईंड अशी पेस्ट करायची नाही आहे. तुम्ही जसं पाहू शकता थोडंसं जाडसरच हे इथं मी वाटून घेतलेलं आहे. वाटणही आपलं तयार आहे. शेवगाही आपला इथं शिजत आलेला आहे. तर चेक करून घेऊया. तर शेवगाही आपला मस्त दहा मिनटं इथं शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून थोडासा थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यात ना एक चमचा मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली फुलली की आपण इथं अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरंही चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं फुललं की ना दहा बारा कढीपत्त्याची पानं आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा आपण हळद घालून घेऊया.
आता जो कोरडा मसाला आपण इथं वाटून घेतला होता ना, पाणी न टाकता, तो ना मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, सगळं वाटण आपलं कच्चं आहे, त्यामुळे ना चांगला आपण हे मसाला तेलामध्ये बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे. खोबरं असल्यामुळे लगेच जळेल, त्यामुळे आपण ना बारीक गॅसवरच परतून घ्यायचा आहे. मसाला पाच मिनटं परतलेला आहे. सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, काळं तिखट टाकलेलं आहे आपलं, एक चमचा धना पावडर, एक चमचा, असे कोरडे मसाले आपण सगळे ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि चांगले परतून ना जो शेवगाचा स्टॉक आहे ना ते गरमच पाणी आहे, तर त्यात ना थोडं थोडं पाणी करून आपण हे सुके मसाले ना ह्या मसाल्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहे, म्हणजे मसाले आपले खाली कढईला लागणार नाही. अशा तऱ्हेने केलं ना की तवंगी मस्त असला आपल्या भाजीला येतो आणि दिसायलाही आपली भाजी तर खूप छान दिसते आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. तर आता थोडं थोडं पाणी घालून ना मी बघा चांगला मसाला इथं परतून घेतलेला आहे. अजिबात इथं आपण जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, दोन तीन चमचेच मी इथं फक्त पाणी घातलेलं आहे बघा. आणि चांगले मसाले आपण हे परतून घेतले आहे. थोडंसं जवळून दाखवते किती छान असे मसाले आपले ह्या तेलामध्ये परतलेले आहे. आता जे शेवग्याच्या शेंगा आहेत ना त्या शेंगा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या शेंगा आपण इथं घालून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, शेवगा शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना आता बेतानेच घालायचं आहे. आता तुम्हाला जर इथं रस्सा भाजी नको असेल तर तुम्ही ना असाच हा शेवगा इथे ठेवायचा आहे. पाच मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. पण थोडासा मी इथं लपतपीत शेवगा करणार आहे, त्यामुळे जो आपला शेवगाचा स्टॉक आहे ना तो स्टॉक मी ना ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर राहिलेला सगळा स्टॉक आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही इथं पाणी ॲड करा, नसेल तर नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता इथे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मोठ्या गॅसवर आपल्याला लगेच उकळी आलेली आहे. तर एवढा थिकनेस मी इथं भाजीचा ठेवलेला आहे. तर आता ना आपण गॅस इथं बारीक करायचा आहे आणि ना दहा मिनटं आपण ही भाजी अशीच ह्या गॅसवर ना शिजवून घ्यायची आहे. म्हणजे तरी शेवगा आपल्या इथं शिजलेला असला तरी पाच मिनटं दहा मिनटं ना मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळा ना मसाल्यांचा अर्क आपल्या भाजीमध्ये उतरेल. तर अशाच अनेक मी शेवग्याच्या रेसिपी वेगवेगळ्या तऱ्हेने कशा करायच्या हे आपल्या चॅनल अपलोड केलेलं आहे, तर तेही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. तर दहा मिनटं झालेली आहेत, मस्त आपला शेवगा इथं तयार झालेला आहे. भाजीचा थिकनेस तुम्ही पाहू शकता, एवढा थिक इथे मी ठेवलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जर ॲड करायचा असेल तर एक दोन चमचे इथे शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकता. वरून कोथिंबीर घालून घेतलेली, गॅस बंद केलेला आहे. दिसायला किती सुंदर अशी आपली इथं भाजी दिसत आहे. लगेच सर्विंगकडे वळूया. बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेवगा आता ठेवून घेऊया. तर मस्त असं चुनचुनीत आपला इथं शेवगा तयार झालेला आहे. एकदम थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला इथं शेवग्याच्या भाजीची सांगितलेली आहे. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खूप असा हा शेवग्याचा रस्सा छान लागतो. अगदी कमी साहित्यामध्ये हा शेवगा कसा करायचा हेच तुम्हाला दाखवलेलं आहे. जितका दिसायला टेम्पटिंग दिसत आहे ना तितकाच खायलाही हा टेस्टी असा शेवग्याची शेंग आपली इथं लागते. तर नक्कीच तुम्ही ही शेवग्याची शेंग ना ट्राय करा, खूप अशी छान ही shevgyachi bhaji लागते.
आणि आपल्या चॅनलवर शेवग्याच्या अनेक रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.